वात होऊनी जळतो मी, माय मराठी तुझ्या पायी वात होऊनी जळतो मी, क्षणाक्षणाला कणाकणाला अखंड रंगुनी राहिली, क्षणाक्षणाला कणाकणाला अखंड रंगुनी राहिली. परंतु आज या मराठी भाषेची काय अवस्था मित्रांनो. एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं इंग्रजी पिक्चरचं नाव सांग बघू म्हटलं तर घडा घडा फक्त बोलतील. परंतु त्याच विद्यार्थ्याला जर विचारलं एखाद्या अत्रेंच्या नाटकाचं नाव सांग बघू म्हटलं तर निरुत्तर होतात. ही तर दुर्दैवाची गोष्ट आहे. मी म्हणत नाही की विद्यार्थ्याला इंग्रजीमधूनच शिकवा, मराठीमधूनच शिकवा, इंग्रजीमध्ये शिकवू नका, परंतु स्वभाषेच्या बळावर स्वाभिमानी आणि उद्योगी होता येतं हे आज रशिया आणि जपान सारख्या देशांनी सिद्ध करून दाखवले. म्हणून आज आपण जास्तीत जास्त मराठी पुस्तकं वाचली पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. तुमच्याजवळ दोन नाणे असतील तर एका नाण्याची भाकर आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक कसं जगायचं ते शिकवेल. जाता जाता मराठीबद्दल एवढेच म्हणेन, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, येथल्या नभांमधून वर्षते मराठी, येथल्या नभांमधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमध्ये डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी, राहते मराठी.